नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. रक्षाबंधन करता आज एक पटकन होणारी एक मिठाई दाखवतेय. त्याच्याकरता साहित्य आहे 10 ते 12 काजू घेतलेत, 10-12 बदाम, हे 7 खजूर घेतले आहेत, मऊवाले आहेत, बिया काढून घेतलेल्या आहेत आणि हे 3 अंजीर घेतले आहेत आणि हे पिस्ता, हे एवढं सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता आपल्याला मिठाई करायची आहे. त्याच्याकरता मिक्सरच्या भांड्यात बदाम आणि काजू हे आधी थोडंसं आपल्याला सरसरीत वाटून घ्यायचं, एकदम पावडर नाही करायची कारण मग याचं तेल सुटू शकतं. पल्स मोडवरच फिरवायचं आहे. हे तर मी वाटून घेतेय. हे आता मी थोडं सरसरीत घेतलेलं आहे वाटून. आता त्याच्यात हे खजूर घालायचे आहेत आणि अंजीर. तुम्हाला हवे तर काळा मनुका, बेदाणा, अक्रोड काही असं घालू शकता. आता हे पण मी एकदा छान फिरवून घेणार आहे. हे आता छान वाटून झालेलं आहे, सगळं एकजीव झालंय. आता मी बाउलमध्ये काढून घेते. आपल्याला एक चमचा घेतला आहे कारण आपल्याला हे करायचे आहे. चमच्याने असं केलं की सगळे एका साईजमध्ये होतील. सगळं असं भरायचं छान. असं अंगठ्याने पण तुम्ही असं मध्ये होल करायचा, कारण आता याच्यात आपल्याला चॉकलेट घालायचंय लिक्विड करून. हे बघा, डीप करायचंय, खूप नाही, थोडंसंच डीप करायचंय. आणि हे बघा सहज पडतंय, तेल वगैरे पण लावायची काही गरज नाहीये. छान डीप झालेलं आहे. तर परत अजून एक दाखवते करून.
दिसायला पण छान दिसतं एका साईजचं असलं की. किंवा लाटणं घ्यायचंय आणि लाटण्याच्या साह्याने असं गोल करायचं आपण. हे बघा, ते पण छान झालंय. असेच आता मी सगळे करून घेतेय. हे बघा, खूप छान दिसतंय. आता हे सगळे छान कप आपले करून झालेले आहेत. एवढे आता जे मिश्रण दाखवलं होतं त्याचे एवढे कप बनलेले आहेत. आता आपल्याला चॉकलेट घ्यायचंय, मेल्ट करून ह्याच्या आत भरून वर पिस्ता डेकोरेशन करायचंय. आताकडे माझ्याकडे हे डार्क चॉकलेट आहे, ते मी आता मायक्रोवेव्हमध्ये 30 सेकंदाकरता मेल्ट करून घेतेय. डार्क नसेल आवडत तर व्हाईट चॉकलेट पण तुम्ही वापरू शकता किंवा दोन्ही एकत्र करून पण वापरू शकता. तर मी हे छान मेल्ट करून घेते मायक्रोवेव्हला. आता चॉकलेट छान मेल्ट झालेलं आहे. आता मी या कपमध्ये सगळं भरून घेते. वर पिस्ता लावतीये.
आत्ता जे मी ड्रायफ्रूट्सची मिठाई दाखवली बनवून, त्याच्यावर आपण चॉकलेट, पिस्ता डेकोरेशन करून झाल्यावर, ते सगळं रेडी झाल्यावर आपण 5 ते 10 मिनटं ते सेट करण्याकरता फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनटं. एक नंतर चॉकलेट सेट झाल्यावर बाहेर काढून एखाद्या कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे.
रक्षाबंधन स्पेशल मिठाई तयार आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा. आणि तुम्ही देखील रक्षाबंधनला भावाकरता करून बघा.